पांडवांचे आणि कौरवांचे बालपण कसे होते? गुरुकुल ही भारतीय इतिहासातील एक प्रसिद्ध राजवंश होती. या कुळामध्ये धृतराष्ट्र आणि पांडू हे दोन राजकुमार होते. पांडू हा धर्म आणि न्यायप्रिय होता, तर धृतराष्ट्र जन्मतः अंध असल्याने त्याला राजकीय बाबतीत काही मर्यादा होत्या. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी एक संयमी आणि धर्मनिष्ठ स्त्री होती आणि पांडूची पत्नी कुंती आणि माद्री होत्या. कुंतीच्या आशीर्वादाने पांडवांचा जन्म झाला. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. धृतराष्ट्राचे शंभर पुत्र जन्मले, जे कौरव म्हणून ओळखले गेले. बालपणात पांडव आणि कौरव एकत्र खेळत होते. भीम जाड आणि बलवान, अर्जुन तेजस्वी आणि निपुण, युधिष्ठिर संयमी आणि धर्मप्रिय, तर नकुल, सहदेव सौम्य आणि चपळ होते. दुर्योधन कौरवांचा मुख्य अहंकारी आणि एक स्पर्धात्मक होता. एके दिवशी भूतपूर्व राजवाड्यात खेळत असताना भीमाने जोरदार लाथ मारली आणि दुर्योधनच्या खेळण्याचे रथ पलटले. दुर्योधन ओरडला, हे काय करत आहेस भीम? माझा रथ पळवला. भीम शांतपणे म्हणाला, खेळात जय पराजय होतच असतो, तू रागवू नकोस. युधिष्ठिरने दोघांनाही समजावले, सगळ्या गोष्टींसाठी संयम आवश्यक आहे. खेळातून आपल्याला मित्रत्व आणि धैर्य शिकायला हवे. एकदा काय झाले, पाचही पांडव हे एके ठिकाणी मोकळ्या मैदानावर विट्टी दांडूचा खेळ खेळत होते. खेळता खेळता भीमाने विट्टी अशी काही जोराने टोलवली की ती सरळ जाऊन एका खोल विहिरीमध्ये पडली. बरं, ती विहीरसुद्धा खूप खोल होती. आता विहिरीत पडलेली विट्टी वर कशी काढायची हा सर्वांनाच मोठा पेच पडला. काय करावे ते त्यांना सुचेना. खेळाचा बेरंग झाला म्हणून ती मुलं हिरमुसली. आता काय करायचं, कशाने खेळायचं असं म्हणून रडवेली झाली. तेव्हा त्यांना दुरूनच एक ऋषितुल्य व्यक्ती त्यांच्याच दिशेने येताना दिसली. ती व्यक्ती धीर गंभीर चालीने त्या मुलांच्या जवळ आली. त्यांनी त्या मुलांचे ते तसे हिरमुसलेले, चिंतावलेले चेहरे पाहिले आणि विचारले, काय झाले कुमार, तुम्ही असे चिंतित का? त्यावेळी छोटा सहदेव पुढे झाला. त्याने त्यांना सांगितले की खेळताना आमची विट्टी या खोल विहिरीमध्ये पडली आहे, ती कशी वर काढणार? आता आम्ही काय आणि कशाने खेळणार? तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, अरे एवढेच ना, मग चिंता कशाला करता, मी देतो ना ती विट्टी वर काढून. असे म्हणत त्यांनी त्या विहिरीत डोकावून पाहिले आणि खरंच मुलांची विट्टी विहिरीमधल्या त्या पाण्यात पडली होती आणि ती तरंगत होती.
महाराज, पण ही विहीर तर फार खोल आहे. आत उतरण्याची तर काही सोय नाही. इथे काही साधन नाही. मग आमची विट्टी विहिरीच्या बाहेर कशी आणता येणार? एक शंका कोणीतरी बोलून दाखवली. त्यावर त्या मुलांकडे पाहत आणि त्यांना समजावत ती व्यक्ती म्हणाली, बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. जे काम शक्तीने साध्य होत नाही ते युक्तीने, कौशल्याने साध्य करावे लागते. म्हणजे कसं? अर्जुनाने पुढे होत त्यांना विचारले. तेव्हा त्यांनी कुमारांचं धनुष्यबाण हाती घेतलं. एक बाण धनुष्याला लावला. लक्षावर नजर स्थिर केली. धनुष्याची दोरी ओढली. ते कसलासा मंत्र म्हणू लागले आणि त्यांनी तो धनुष्यावर लावलेला खोल बाण विहिरीत सोडला. बाण विहिरीत गेला आणि जाऊन त्या विट्टीला लागला. आणि मग काय, कौशल्याने मारलेल्या त्या बाणावर स्वार होऊन विट्टी विहिरीच्या बाहेर आली. ते विलक्षण धनकौशल्य पाहून पाचही पांडवकुमार मोठे आश्चर्यचकित झाले. त्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. ते मोठ्या कृतज्ञतेने त्यांच्या चरणावर नतमस्तक झाले. त्या व्यक्तीने देखील त्या सर्वांना शुभम भवतु असा आशीर्वाद दिला. कोण होती ती व्यक्ती? तर ते होते गुरु द्रोणाचार्य. मुलांनी त्यांना मोठ्या आदराने राजमहाली आणले. पितामह भीष्म यांच्याशी त्यांची भेट घालून दिली. अर्जुनाने भीष्मांकडे त्यांच्या त्या धनुर्विद्येचे कौशल्य देखील निवेदन केले. भीष्मांना द्रोणाचार्यांना पाहून मोठा आनंद झाला. द्रोणाचार्य हे शास्त्रात विद्या निपुण आहेत हे भीष्मांना पुरते माहीत होते. त्यामुळेच त्यांनी त्या क्षणी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी कौरव आणि पांडव या राजपुत्रांना शस्त्रामध्ये धनुर्विद्या शिकण्याची जबाबदारी द्रोणाचार्यांवर सोपवली. द्रोणाचार्य हे जणू काही त्याच संधीची वाट पाहत होते, कारण त्यांना त्यांच्या मनातले एक स्वप्न पूर्ण करायचे होते. द्रोणाचार्य हे मनोमन पुरते जाणून होते की शस्त्र शस्त्रास मारू शकते. त्यांना राजा द्रुपद यास पराभूत करून त्यास आपल्या पायाशी आणायचे होते. त्याचेही कारण असे की लहान असताना मित्र द्रुपदने एकदा द्रोणास असे वचन दिले होते की मला जर राजवैभव प्राप्त झाले तर मी तुला माझे अर्धे राज्य देईल. पण प्रत्यक्षात मात्र असे घडले की जेव्हा राज्य आणि राजसत्ता ही द्रुपदच्या हाती आली तेव्हा तो द्रोण मित्रास दिलेले वचन विसरला. इतकेच नाही तर त्याने साधी मित्रास ओळख देखील दाखवली नाही. द्रोणाचार्यांच्या मनामध्ये तेच शल्य होते. त्यांना काहीही करून त्या उन्मत्त द्रुपदास आपल्या पायावर आणायचे होते. ते अशा एखाद्या नामी संधीची वाट पाहत असतानाच त्यांना कौरव आणि पांडव यांना धनुर्विद्या शिकवण्याची नामी संधी मिळाली.
मात्र कौरव आणि पांडवांना धनुर्विद्येचे शिक्षण देत असताना भीष्मांनी त्यांच्यावर एक अट मात्र घातली. ती अट अशी की त्यांनी केवळ या आणि याच राजकुमारांना ही विद्या शिकवावी, अन्य कोणालाही ती शिकवू नये. द्रोणाचार्यांनीही ती अट मान्य केली आणि लवकरच जवळच्या जंगलामध्ये एक आश्रम उभारला गेला. त्या आश्रमामध्ये राहून गुरु द्रोणाचार्य त्या कौरव पांडव राजकुमारांना शस्त्रविद्या आणि धनुर्विद्येचे पाठ देऊ लागले. धनुर्विद्या, घोडेस्वारी, शस्त्रकला, राजनैतिक आणि नैतिक शिक्षण. अर्जुनाला धनुष्य व बाणात असाधारण कौशल्य आले. भीमाचं बल असाधारण होतं. युधिष्ठिराचा धर्म आणि न्यायप्रियता लहानपणापासूनच दिसत होती. कौरवांमध्ये धनुर दुर्योधनाच्या मनात अहंकार आणि स्पर्धा वाढत होती. बालपणात पांडव कौरव यांच्यातील मैत्री गोड होती, पण स्पर्धा सुरू झाली होती. बालपणातूनच भविष्याच्या संघर्षाची बीजं पेरली गेली होती. बाल्यावस्थेतच पांडव आणि कौरवांना गुरुकुलात पाठवले गेले. द्रोणाचार्य हे त्यांच्या गुरु होते. द्रोणाचार्य प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन देत होते. धनुष्यविद्या, बाणविषयक तंत्र, शस्त्रकला आणि राजनीती यांचा अभ्यास चालू होता. अर्जुनाने पहिल्याच दिवसापासून उत्कृष्ट कामगिरी दाखवली. भीमाने बल आणि सामर्थ्याने गुरूंचे कौतुक मिळवले. युधिष्ठिराने नियम आणि नैतिक शिक्षणामध्ये प्रभुत्व मिळवले. दुर्योधन मात्र स्पर्धात्मक आणि अहंकारी होता. तो प्रत्येक क्षणी पांडवांना मागे टाकण्याचा प्रयत्न करत असे. एकदा गुरुकुलात धनुष्यबाणाचा सराव चालू होता. दुर्योधनाने अर्जुनावर टोला मारला, तुझं धनुष्य तुला काहीच फायदा देणार नाही, मी तुला हरवीन. तेव्हा अर्जुन शांतपणे म्हणाला, शौर्याने वर्तणूक करणे आणि संयम राखणे हेच खरे युद्ध कौशल्य आहे. भीमाच्या बलामुळे काही खेळण्यांमध्ये दुर्योधन पराभूत झाला, परंतु दुर्योधनाने त्वरित चातुर्य वापरून आपल्या भावंडांबरोबर योजना केली. हे पाहून द्रोणाचार्य संतापले नाहीत. उलट त्यांनी शिकवले, जेव्हा विरोधक शरारती करतो तेव्हा संयम आणि बुद्धीने उत्तर द्या, फक्त बलाने नाही. कौरव हे त्याच्या इच्छेने एकीकडे खेळायचे, तर पांडव त्यांच्या इच्छेने दुसरीकडे. कारण पाचही पांडवांना उगाच वाद मारामारी नको असायची. ते स्वभावताच शांतताप्रिय आणि सहनशील व संयमी होते. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.